काँग्रेसचे दिग्गज नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी लोकसत्ता या वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत एक मोठा दावा केलेला आहे. लोकसभा निवडणुका ज्या आहेत त्या सुरू आहेत आणि हा ज्या निवडणुका सुरू असतानाच किंवा मतदान पार पडत असतानाच पृथ्वीराज चव्हाण यांनी जे आहे ते मोठं वक्तव्य केलेलं आहे किंवा मोठा दावा केलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने भारतात जे भारतामध्ये जे आहे किंवा जी केंद्रामध्ये जे आहे ते भाजपचे चारशे पारचा जो नारा दिलेला आहे तो पूर्ण होणार नाही. हा चारशे पारचा नारा जो आहे तो भाजपच्या आणि एकंदरीतच मोदींच्या अंगलट येणार आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा जे आहे ते महाविकास आघाडीला तीस ते पस्तीस जागा मिळतील असा दावा यावेळेस लोकसत्ताला दिलेल्या मुलाखतीत पृथ्वीराज चव्हाण यांनी बोलून दाखवला. त्याचप्रमाणे Eknath Shinde जे महायुतीमध्ये मुख्यमंत्री सामील झाले आणि नंतर मुख्यमंत्री झाले त्या एकनाथ शिंदेना दोन ते चार जागा मिळतील. आणि सगळ्यात मोठं विधान जे आहे ते पृथ्वीराज चव्हाण यांनी केलं ते म्हणजे अजित पवार गटाला या लोकसभेमध्ये किंवा या निवडणुकीमध्ये एकही जागा मिळणार नाही, कारण Uddhav Thackarey आणि शरद पवारांबद्दल जे आहे ती जनतेमध्ये सहानुभूती आहे आणि याचाच फायदा जो आहे तो महाविकास आघाडीला होईल आणि महायुतीला राज्यामध्ये जास्त जो आहे तो जनाधार मिळणार नाही. त्याचप्रमाणे काँग्रेसच्या सुद्धा बारा जागा निवडून येतील किंवा बारा उमेदवार निवडून येण्याचा अंदाज जो आहे तो पृथ्वीराज चव्हाण यांनी वर्तवलेला आहे. त्याचप्रमाणे केंद्रामध्ये जो आहे तो चारशे पारचा नारा पूर्ण न होता जे एन डी ए सरकार आहे किंवा भाजप जे आहे ते दोनशे चाळीस ते दोनशे साठ जागा जिंकेल आणि मोदी सरकार पुन्हा सत्तेत येणार नाही असं मोठं वक्तव्य जे आहे ते पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे या निवडणुकीत भाजपच्या विरोधात जे प्रमुख मुद्दे होते त्यावरती सुद्धा जे आहे ते पृथ्वीराज चव्हाण यांनी भाष्य केलं. यामध्ये प्रामुख्याने महागाई, बेरोजगारी, आर्थिक गैरव्यवहार, नैतिक भ्रष्टाचार आणि शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे संविधान बचाव, हे पाच महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते काँग्रेस आणि इंडिया आघाडीने किंवा महाराष्ट्रात महाविकास आघाडीने या पाच मुद्द्यांवरती जो आहे तो भाजपला भाजप विरोधात प्रचार केलेला आहे असं सुद्धा या संदर्भात सुद्धा जे आहे ते मोदी पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलं. आणि या पाचही मुद्द्यावरती मोदी जे आहेत ते प्रचार मोदीजी किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आपल्या प्रचारात स्पष्टीकरण देऊ शकत नाहीत असं सुद्धा जे आहे ते पृथ्वीराज चव्हाण यांनी लोकसत्ताला दिलेल्या या मुलाखतीत सांगितलं आहे. त्यामुळे एक मोठा काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांनी हा केलेला दावा आता किती खरा ठरतो हे येत्या चार जूनला जेव्हा निकाल लागेल तेव्हाच समजेल. परंतु पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारख्या दिग्गज नेत्याने असा दावा केल्यामुळे कुठेतरी राजकीय चर्चांना मात्र आता उधाण आलेलं पाहायला मिळत आहे.